मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या कार्यकर्तृत्वाच्या जोरावरच लोकसभेचे मैदान मारणार यात शंका नाही. जनसामान्यांच्या प्रश्नांसाठी पायाला भिंगरी लावल्याप्रमाणे फिरणारा एकमेव मुख्यमंत्री म्हणून शिंदे यांचे नाव इतिहासात नोंदले जाईल. कोणतीही आपत्ती असो, साहेब कशाचीही पर्वा न करता जनतेच्या मदतीला धावून जातात. अगदी रस्त्यात असतानाही गाडीतून उतरून पीडितांना मदत करताना आपण अनेकदा पाहिलंय. कोल्हापूरचा पूर असो, इर्शाळवाडीची दुर्घटना असो, शेतकऱ्यांचे अवकाळीने झालेले नुकसान असो, शिंदे साहेब जागेवर पोहोचतातच. अपंगांचा स्वतंत्र विभाग सुरू करणारे शिंदे साहेब पहिलेच. शेतकऱ्यांना दोन वर्षात चव्वेचाळीस हजार कोटींपेक्षा जास्त मदत देणारे शिंदे पहिलेच मुख्यमंत्री. पर्यावरणाचा विचार करून ग्रीन हायड्रोजन धोरण राबवणारे शिंदे पहिलेच मुख्यमंत्री. केवळ हेच नाही, मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता केंद्राच्या माध्यमाने दोनशे कोटींच्या वर मदत देऊन रुग्णांचे प्राण वाचवणारे शिंदे हे पहिलेच मुख्यमंत्री. त्यांच्या या लोकाभिमुख कामांमुळेच त्यांची लोकप्रियता वाढत असून जनतेचे मत विकासाला म्हणजेच महायुतीला मिळणार हे निश्चित आहे.